नमस्कार, मी दिव्या फुंदे, बन्सल क्लासेस शाखा व्यवस्थापक, सोलापूर ब्रांच येथून आहे. जवळपास बन्सल क्लासेस हा बेचाळीस वर्षांपासून आपण क्लासेस चालवतो. त्याच्यामध्ये जी फ्रँचायझी आहे ती सोलापूरमध्ये आपण आणलेली आहे. जे खेडेगावातले विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी, जे विद्यार्थी पेईंग कॅपॅसिटीचे नाही आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी, जे की राजस्थान कोट्या कोट्याला जाऊ शकत नाहीत ते विद्यार्थ्यांसाठी जे आपण क्लासेस आणलेले आहेत ते आपण सोलापूरमध्ये आणलेले आहेत. तर ह्याचा फायदा जे की ग्रामीण विद्यार्थ्यांमधले लोक आहेत किंवा विद्यार्थी आहेत त्यांना हा फायदा निश्चितच होणार आहे. जवळपास आपल्या बन्सल क्लासेसनी ऑल इंडिया रँक वन हा जवळपास पाच वेळेस दिलेला आहे आणि ऑल इंडिया टू रँक हा सहा टाइम्स दिलेला आहे. ऑल इंडिया थ्री रँक हा पण सहा वेळेस दिलेला आहे. आणि रिसेंटली जो रिझल्ट आपल्या सोलापूरचा लागलेला आहे, Hariom Mane, six thirty four score आहे. फॅसिलिटीज आपण प्रोव्हाइड करतोय, त्याच्यामध्ये आपला शिकवणारा स्टाफ जो आहे तो राजस्थान कोट्याचा स्टाफ आहे. जवळपास आपली फॅकल्टी जी आहे ती पूर्ण राजस्थान कोट्याची आहे. त्याच्यामध्ये जी फॅकल्टी आपण हायर करतो ती एक्सपिरियन्स फॅकल्टी आहे. जवळपास सहा ते सात वर्ष घेऊन एक्सपिरियन्स फॅकल्टी आपण इथं प्रोव्हाइड करतो. त्याच्यामध्ये तुम्हाला आपल्या क्लासेसचा टायमिंग असणार आहे सकाळी आठ वाजल्यापासून ते तीन वाजेपर्यंत. त्याच्यानंतर तीन ते पाच जे असणार आहे ते डाऊट सेशन असणार आहे. सपोज विद्यार्थ्यांना जर क्लासमध्ये डाऊट्स क्लिअर नाही झाले तर ते डाऊट्स आपण तीन ते पाच या टायमिंगमध्ये क्लिअर क्लिअर करू शकतो. जर विद्यार्थी पाचच्या नंतर इथे बसणार असेल तर त्याच्यासाठी आपण विद्यार्थ्यांना लायब्ररी पण प्रोव्हाइड करतो. जे काही फाउंडेशनचे बॅचेस असणार आहेत फिफ्थ टू टेन्थ, ह्याच्यासाठी आपण स्कॉलरशिप असेल, होमी भाभा असेल, ऑलिम्पियाड असेल, जेवढ्या काही स्पर्धा परीक्षेची पण तयारी आपण ह्याच्यामध्येच इन्क्लूड करून घेतो. प्लस जे काही क्लासेस असणार आहेत, फाउंडेशन असणार आहे, स्टेट बोर्ड असणार आहे, सीबीएसई असणार आहे, ह्याचे सगळे क्लासेस आपण सेपरेट घेतो. आपल्या क्लासमध्ये फोर्टी टू फोर्टी फाय विद्यार्थ्यांच्या वर आपण जास्त विद्यार्थी घेत नाही. आपली स्ट्रेंथ असणार आहे फोर्टी टू फोर्टी फाय विद्यार्थ्यांची. प्लस त्याच्यामध्ये तुम्हाला आम्ही मॉड्यूल्स पण प्रोव्हाइड करणार आहे. Topic wise, subject wise modules आम्ही त्याच्यामध्ये इन्क्लूड करून देणार आहे. प्लस त्याच्यामध्ये तुम्हाला जे काही लेडीज असणार आहेत, ज्या काही स्टुडंट्स असणार आहेत, गर्ल्स असणार आहेत, त्यांच्यासाठी आपण लेडीज बॅच कोऑर्डिनेटर आपण इथं प्रोव्हाइड करतो, कारण की जे काही सिक्युरिटीचा पार्ट असणार आहे ते पण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होणार आहे. प्लस कॅमेराज आहेत आपल्या इथे, प्लस एसीज वगैरे पण आहेत. त्याचबरोबर आपण इलेव्हन्थ आणि ट्वेल्थच्या विद्यार्थ्यांसाठी जे मॉड्यूल्स प्रोव्हाइड करतोय ते मॉड्यूल्स पूर्ण एन सी आर टी टाईप्सचे असणार आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांना दुसरे मॉड्यूल्स घ्यायची गरज लागणार नाही, रेफरन्स करायची गरज लागणार नाही. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना आपली टीचिंग कशी आहे किंवा आपला कोट्याचं जे काही प्लॅनर असणार आहे ते समजण्यासाठी जे काही कोट्यावरनं आपण चालवतो, अकॅडमिक सेशन असेल ते असेल, तर त्याच्यासाठी आपण विद्यार्थ्यांचे डेमो क्लासेस असणार आहे. त्या डेमो क्लासेस आपण जे आहे ते फ्रीमध्ये देणार आहे. सिक्स डेचे फ्री डेमो क्लासेस असणार आहे. त्याच्यामध्ये विद्यार्थी डेमो क्लासेस अटेंड करून विद्यार्थ्यांना समजेल की बाबा आपली फॅकल्टी कशी शिकवते कशी नाही, हे तुम्हाला डेमो क्लासेसमध्ये बघायला भेटेल. माझं सर्वांना असं सजेशन आहे की जे विद्यार्थी इलेव्हन्थ आणि ट्वेल्थ नीट किंवा जेई साठी प्रिपरेशन करणार असेल त्या विद्यार्थ्यांनी डेमो क्लासेस आपले अटेंड करावे. कमीत कमी सहा ते सात दिवस तुम्ही डेमो क्लासेस अटेंड करा. जर तुम्हाला आवडले तर नंतर तुम्ही ऍडमिशनची प्रोसेस करू शकता. Thank you.